नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराच्यामध्ये तुमचं स्वागत आहे. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि काहीतरी थंडगार प्यावंसं वाटतं, तर अशीच एक थंडगार रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. ते म्हणजे थंडगार चटपटीत असं कैरीचं सरबत. हे सरबत तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतं आणि अगदी झटपट होणारं सरबत आहे. त्या सरबताची रेसिपी पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. कैरी बघितल्यावर तर तुम्हाला समजलंच असेल की आज आपण कैरीची रेसिपी बनवणार आहोत. उन्हाळा तर सुरू झालाय आणि उन्हाळ्यात काहीतरी असं थंडगार प्यावंसं वाटतं, तर अगदी बरोबर आहे. आज आपण ह्याच कैरीपासून एक रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे कच्च्या कैरीचं सरबत. जर तुम्हाला कैरीच्या पन्ह्याची रेसिपी हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आज आपण आता बनवणार आहोत कच्च्या कैरीचं सरबत. तर त्यासाठी इथे मी एक मोठी कच्ची कैरी ही कापून घेतलेली आहे, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. इथे थोडी माझी कैरी हलकीशी पिकलेली होती, पण हरकत नाही, ती कैरी अशी घेतली तरीही चालेल आणि पूर्ण कच्ची घेतली तरीही चालेल. तर इथे मी एक कच्ची कैरी ही कापून याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता मी इथे ज्यूसर घेतलेला आहे. तर यामध्ये आता आपण घालणार आहोत एक कच्च्या कैरीचे तुकडे. यानंतर आपल्याला घालायचे आहे वन फोर्थ कप स्वच्छ धुवून घेतलेली पुदिन्याची पानं, अर्धा इंच आल्याचा तुकडा, दोन टीस्पून साखर,
इथे तुम्ही साखरेचं प्रमाण हे आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
एक टीस्पून चाट मसाला, दोन टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि सैंधव मीठ चवीनुसार. इथे मी साधं मीठ न वापरता सैंधव मीठ वापरलं आहे, यामुळे एक अशी टँगी टेस्ट येते, अशी चटपटीत टेस्ट येते. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे दोन ग्लास पाणी. आता आपण याचा ज्यूस करून घेणार आहोत. तर आता आपलं चर्न करून झालेलं आहे. आता आपण हे काढून बघूया. मस्त असा रंग आलाय, छान असा हिरवा रंग आलेला आहे. तरी इथे माझ्याकडे थोडीशी पिकलेली कैरी होती, त्यामुळे हलकासा पिवळसर आहे, पण एकदम पूर्ण कच्ची असेल तसा हिरवागार रंग येतो. याचा सुद्धा रंग असा खूप छान आलेला आहे. तर आता आपण हे गाळून घेऊया, म्हणजे यामध्ये कुठेसे बारीकसे तुकडे जर राहिलेले असतील तर ते पूर्ण निघून जातील. तर आता आपण हे पूर्णपणे गाळून घेऊया. तर आता मी इथे एक भांडं घेतलेलं आहे, यामध्ये मी इथे एक गाळणी घेणार आहे आणि हे जे सरबत आहे हे पूर्ण असं गाळून घेणार आहे. म्हणजे कुठे जर बारीकसे तुकडे कैरीचे किंवा पुदिन्याचे जर राहिले असतील तर ते पूर्ण निघून जातील.
चमच्याने असं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे जो काही चोथा जर शिल्लक राहिला असेल तो छान असा गाळून येईल. आता आपल्या इथे गाळून असं झालेलं आहे. हे बघा, जो काही थोडाफार चोथा राहतो तो यामध्ये शिल्लक राहिलेला आहे. थोडेफार असे काही कैरीचे तुकडे आहेत आणि काही थोडीशी पुदिन्याची पानं आहेत. तर हा आपला चोथा आता पूर्ण याच्यावरती राहिलेला आहे. तर आता आपण हा जो चोथा उरलेला आहे हा फेकून देऊया. छान असं आपलं सरबत तयार झालेलं आहे. तुम्हाला जर हे घट्ट वाटत असेल तर तुम्ही अजून पातळ करू शकता, पण मी हे एवढंच ठेवणार आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे चार बर्फाचे खडे. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. या इथे आपल्याला आता थोडीशी चव घेऊन बघायची. जर तुम्हाला इथे मिठाचं प्रमाण कमी वाटलं तर तुम्ही ते ॲड करू शकता. मला इथे थोडंसं मीठ कमी वाटतंय तर इथे मी पुन्हा थोडंसं सैंधव मीठ हे ॲड करणार आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. हे बघा, आपल्या कच्च्या कैरीचं सरबत हे तयार झालेलं आहे. हे मस्त असं आंबट गोड छान लागतं. तर आता मी इथे एक डिश घेतली, दोन टीस्पून लाल तिखट आणि दोन टीस्पून मीठ घेतलंय. हे आता आपण असं बोटानेच मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हा एक ग्लास घ्यायचा आहे आणि हलकासा आपण इथून हा ओला करून घेतलेला आहे. आता आपण हा जो ग्लास आहे हा यामध्ये असा बुडवायचा आहे, म्हणजे याच्या कडा ज्या आहेत याला छान असं लाल तिखट आणि मीठ लागलं जाईल. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हा ग्लास असा करून घ्यायचा आहे. असाच आपण दुसराही ग्लास करून घेऊया. मी ग्लासला असं तिखट आणि मीठ असं छान लागलेलं आहे. याने अशी खूप अशी छान मस्त टेस्ट येते, असं एकदम टँगी लागतं आपल्याला सरबत. तर आता आपण सरबत यामध्ये ओतून घेऊया. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार. तर आता आपल्या इथे कच्च्या कैरीचं सरबत हे तयार झालेलं आहे. खूप छान लागतं हे. आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत तर हे सरबत तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. खूप टेस्टी लागतं हे. तुम्ही केलेलं सरबत कसं झालं हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता आपल्या इथे कच्च्या कैरीचं सरबत हे तयार झालेलं आहे.